मंडळी नमस्कार. मंडळी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण 9 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 3 मतदारसंघ हे जालना लोकसभा मतदारसंघात येतात, तर उर्वरित 6 विधानसभा मतदारसंघ औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात येतात. सद्यस्थितीचा जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगरच्या विधानसभा मतदारसंघात महायुतीचे 8 तर शिवसेना ठाकरे गटाचा एक आमदार आहे. त्यामुळे एकूणच या मतदारसंघातली ताकद पाहता महायुती आगामी विधानसभा निवडणुका कशा पद्धतीने लढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही शिवसेना eknath shinde गटाचे संदीपान भुमरे हे निवडून आल्यामुळे शिवसेना शिंदे गट आपलं वर्चस्व राखण्यात यशस्वी ठरला असं म्हणावं लागेल. या 9 मतदारसंघामध्ये असणारी सद्यस्थिती आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय होऊ शकतं याचाच घेतलेला हा आढावा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सुरुवात करूयात paithan vidhansabha मतदारसंघापासून. या मतदारसंघातून 2019 साली संदीपान भुमरे हे शिवसेनेचे उमेदवार निवडून आले. 2022 मध्ये त्यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि यंदाची लोकसभा लढवत भुमरे हे खासदार झाले. त्यामुळे यंदाची विधानसभा ही भुमरे यांचे पुत्र vilas bhumre हे निवडणूक लढवतील अशी शक्यता व्यक्त केली जाते आणि तशी तयारी देखील vilas bhumre यांच्याकडून सुरू आहे. मतदारसंघात भुमरे यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणावरून राजकारण झालं तर vilas bhumre यांच्यासाठी ते लाभदायक ठरू शकतं, कारण मनोज जरांगे पाटील हे संदीपान भुमरे यांना मामा म्हणतात. त्यामुळे त्यांच्यातलं नातं पाहता यंदाच्या निवडणुकीला vilas bhumre यांच्यासाठी या मतदारसंघातलं वातावरण पोषक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान ठाकरेंच्या सेनेकडून तगडा उमेदवार उतरवण्याची शक्यता या मतदारसंघात आहे आणि नुकतंच गतवेळा विधानसभा लढवणारे राष्ट्रवादीचे datta gorde यांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केला. त्यामुळे त्यांच्या नावाची इथून चर्चा होते आहे. तसंच महाविकास आघाडीकडूनही ठाकरेंची सेना हा मतदारसंघ लढवेल असं बोललं जात आहे. दरम्यान संदीपान भुमरे हे संभाजीनगरचे खासदार झाल्यामुळे त्यांचा मुलगा vilas bhumre यांना तिकीट देण्यात येतं किंवा नाही हे पाहणं महायुतीकडून महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे gangapur विधानसभा. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे prashant bumb. prashant bumb हे जिल्ह्यातल्या राजकारणात डोकावणारे राजकारणी नाहीत अशी त्यांची प्रतिमा आहे. आपल्या मतदारसंघाच्या समस्या ते थेट भाजपच्या ज्येष्ठ नेत्याकडे तसंच मुख्यमंत्र्यांकडे आणि उपमुख्यमंत्र्यांकडे घेऊन जातात आणि ते सोडवतात अशी त्यांच्या नावाची ओळख आहे. त्यामुळेच ते गेल्या 3 टर्मपासून या मतदारसंघातून निवडून येत आहेत. 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये prashant bumb विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे संतोष माने असा सामना झाला होता. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve इथून निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. महाविकास आघाडीकडून बंब यांच्या विरोधात नेमकं काय समीकरण तयार होतं यावरही बंब यांच्या विरोधातली लढाई ठरणार आहे असं बोललं जातं. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे kannad विधानसभा मतदारसंघ. विद्यमान आमदार आहेत ठाकरेंच्या सेनेचे udaysing rajput. गेल्या निवडणुकीमध्ये udaysing rajput यांच्या विरोधात अपक्ष म्हणून harshwardhan jadhav हे निवडणुकीत होते. यंदाच्या निवडणुकीमध्ये udaysing rajput हेच पुन्हा एकदा इथले उमेदवार होतील असं बोललं जातंय. udhav thackery यांच्याशी एकनिष्ठ राहिल्यामुळे तसंच माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्याशी त्यांची जवळीक आहे. त्यामुळे यंदाही राजपूत यांचं पारडं इथून जड असल्याचं बोललं जातंय.
मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे वैजापूर विधानसभा. इथले विद्यमान आमदार आहेत shivsena शिंदे गटाचे प्राध्यापक रमेश बोरनारे. shivsena फुटीनंतर बोरनारे यांनी शिंदे गटात प्रवेश केला, त्यामुळे मतदारसंघात त्यांच्या विरोधात चांगलीच नाराजी असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र मधल्या काळात eknath shinde यांच्या माध्यमातून मतदारसंघात अनेक विकास कामं बोरनारे यांनी राबवली. गेल्या निवडणुकीमध्ये बोरनारे यांनी राष्ट्रवादी उमेदवाराचा इथं पराभव केला होता. यंदाच्या निवडणुकीमध्ये बोरनारे यांच्या विरोधात ठाकरे यांच्या सेनेचा उमेदवार इथून उतरू शकतो. त्यामुळे shivsena विरुद्ध shivsena अशी लढाई इथं पाहायला मिळू शकते. राजकारणात नवखे असणारे बोरनारे यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत शिवसैनिकांचा त्यांना विरोध असणार आहे, अर्थात रोष असणार आहे असं बोललं जाते. ठाकरे गटाकडून नेमका कोणता उमेदवार ठरतो त्यानुसार इथलं राजकारण कसं वळण घेतं हेही आपल्याला पाहायला मिळणार आहे. बोरनारे यांना ही निवडणूक जड जाऊ शकते असं राजकीय विश्लेषक सांगतायत. मंडळी, यानंतरचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे फुलंब्री विधानसभा. इथले विद्यमान आमदार आहेत भाजपचे haribhau bagde. बागडे यांचं या मतदारसंघात चांगलं वर्चस्व आहे. गेल्या निवडणुकीत haribhau bagde विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे असा सामना झाला होता. मात्र बागडे यांनी कल्याण काळे यांचा पराभव केला. दरम्यान महायुतीकडून विजय अवताडे, अनुराधा चव्हाण यांच्याही नावाची चर्चा आहे. मंडळी, यानंतर छत्रपती संभाजीनगर शहर पूर्व विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेणार आहोत आणि इथले विद्यमान आमदार आहेत भाजपचे atul save. गेल्या 2 टर्म पासून atul save इथून निवडून येत आहेत. atul save सध्या राज्य मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. एक बहुजन ओबीसी चेहरा म्हणून पक्षात त्यांची चांगली प्रतिमा देखील आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळची व्यक्ती म्हणून त्यांची गणना होते. त्यामुळे तिसऱ्यांदाही atul save यांना भाजपकडून इथून तिकीट देण्यात येईल असं बोललं जात आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये mim पक्षाचे अब्दुल गफार कादरी हे सावे यांच्या विरोधात उभे होते. अर्थात दुसऱ्या क्रमांकाची मतं त्यांनीच घेतली होती. त्यामुळे या मतदारसंघात हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा पद्धतीचं वातावरण यंदाही निर्माण केलं जाऊ शकतं. यंदाच्या निवडणुकीमध्ये mim सोबतच हिंदू मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. तसंच ठाकरेंच्या सेनेकडून इथून मुस्लिम उमेदवार देखील रिंगणात उतरू शकतो अशा चर्चा होत आहेत. त्यामुळे मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण पुन्हा एकदा होतं की हिंदू मतांचं ध्रुवीकरण होतं हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे संभाजीनगर मध्य विधानसभा. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत shivsena शिंदे गटाचे pradip jaiswal. या मतदारसंघातून जयस्वाल हे आजपर्यंत 2 वेळा विजयी झालेले आहेत. 2014 साली हा मतदारसंघ mim पक्षानं जिंकला होता. तेव्हा प्रथमच इम्तियाज जलील हे इथून आमदार झाले होते. 2014 साली shivsena, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी हे सगळेच पक्ष स्वतंत्र लढल्यामुळे या मतदारसंघात mim कडून मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण झालं होतं. पण 2019च्या निवडणुकीमध्ये shivsena भाजप युती झाल्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेला पुन्हा एकदा जिंकता आला. यंदाच्या विधानसभेला वंचित बहुजन आघाडीचा देखील महत्त्वाचा रोल ठरण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीमध्ये वंचित आघाडीचा जर समावेश झाला तर हा मतदारसंघ महाविकास आघाडीला जिंकणं सहज सोपं जाईल. तसंच shivsena विरुद्ध shivsena अशी लढाई इथं पुन्हा एकदा पाहायला मिळू शकते. प्रतीक्षा मात्र ठाकरे इथून कोणाला उमेदवारी देतात याचीच आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve किंवा इथून आणखी एखादा उमेदवार दिला जातो याबद्दलही चाचपणी ठाकरे गटाकडून होत आहे.
तसंच लोकसभेला पराभूत झाल्यामुळे इम्तियाज जलील हे देखील या मतदारसंघातून mim कडून उतरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे या मतदारसंघात होणारी विधानसभा निवडणूक अतिशय चुरशीची असणार आहे. म्हणजे यानंतरचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत शिंदे सेनेचे sanjay sirsath. गेल्या 3 वेळेपासून शिरसाट हे या मतदारसंघातून निवडून येत आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये शिरसाट यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार raju shinde यांनी चांगलं मताधिक्य घेतलं होतं. तसंच mim आणि वंचित बहुजन आघाडी या दोन पक्षाच्या उमेदवारांनीही देखील या मतदारसंघात चांगली मतं मिळवली होती. shivsena फुटीनंतर शिरसाट यांच्याकडे शिंदे सेनेच्या प्रवक्तेपदाची जबाबदारी आहे. तसंच मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता पाहता शिरसाट यांचा मंत्रिमंडळात देखील समावेश होऊ शकतो. मंडळी, हा मतदारसंघ राखीव असल्या कारणाने भाजपचे माजी उपमहापौर raju shinde यांनी नुकतंच ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे ठाकरेंच्या सेनेकडून raju shinde हे इथले उमेदवार असतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. काँग्रेसचे रमेश गायकवाड हे देखील या मतदारसंघात इच्छुक असून महाविकास आघाडीकडून नेमका कोणता उमेदवार देण्यात येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र असं असलं तरी या मतदारसंघातून ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढाई होण्याची शक्यता आहे. गेल्या 3 टर्मपासून शिरसाट निवडून येत असल्यामुळे मतदारसंघात अनेक विकास कामं करण्यात त्यांनी पुढाकार देखील घेतलेला आहे. त्यामुळे मतदारसंघाची बांधणी चांगल्या प्रकारे त्यांनी केलेली आहे. मात्र ते 3 टर्मपासून निवडून येत असल्यामुळे त्यांच्या विरोधात काहीशी नाराजी देखील पाहायला मिळू शकते. मुख्यमंत्री शिंदे यांच्या जवळच्या नेत्यांमध्ये शिरसाट यांचा समावेश होतो. त्यामुळे eknath shinde यांचं देखील या मतदारसंघात विशेष लक्ष असणार आहे. असं असलं तरी ठाकरेंची सेना देखील इथून जोरदार ताकद लावण्याची शक्यता व्यक्त केली जाते. वंचित बहुजन आघाडी आणि mim या पक्षांच्या उमेदवारीवरूनही अर्थात या पक्षाच्या उमेदवारावरूनही या मतदारसंघाचं चित्र स्पष्ट होऊ शकतं. सध्याच्या घडीला विचार केल्यास भाजपा शिंदे गटाची युती पाहता sanjay sirsath यांचं पारडं काहीसं जड आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत शिंदेच्या सेनेचे abdul sattar. सत्तार गेल्या 3 टर्म पासून या मतदारसंघातून निवडून येतात. त्यातल्या 2 टर्म ते काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले. मात्र 2019 मध्ये त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करत शिवसेनेकडून इथली निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. त्यामुळे सत्तार हे कोणत्याही पक्षात गेले तरी ते या मतदारसंघातून निवडून येतात अशी चर्चा या मतदारसंघात असते. दरम्यान या निवडणुकीमध्ये देखील सत्तार हे पुन्हा एकदा उभे राहणार आहेत. कोणत्या पक्षाकडून लढवतील हे मात्र निश्चित नाही. मध्यंतरी त्यांनी आपण शिवसेनेमध्ये फक्त काही करारावर आलो होतो असं ते म्हणाले होते. या मतदारसंघात मुस्लिमांची संख्या ही लक्षणीय आहे. असं असलं तरी हिंदू मुस्लिम असं वातावरण या मतदारसंघात होत नाही. बहुसंख्य हिंदू देखील सत्तार यांना मतदान करतात. मतदारसंघामध्ये त्यांचं विशेष लक्ष असतं. सर्व समाजाच्या सर्व कार्यक्रमामध्ये सत्तार हे सहभागी होत असतात. त्यामुळे ते आजपर्यंत सहज निवडून आले असं बोललं जातं. या लोकसभा निवडणुकीला रावसाहेब दानवे यांचा पराभव करण्यास abdul sattar यांचा महत्वाचा रोल ठरला असं बोललं जातंय किंवा तसं नॅरेटिव्ह केलं जातंय. त्यामुळे दानवे आणि सत्तार यांच्यात काहीसे वादही पाहायला मिळाले. यंदाची निवडणूक सत्तार हे कोणत्या पक्षाकडून लढवतात यावरूनही त्यांचं राजकारण ठरण्याची शक्यता आहे. तर मंडळी, sambhaji nagar vidhansabha मतदारसंघातल्या या 9 विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेतला. तुम्हाला काय वाटतं की या 9 विधानसभा मतदारसंघातून कोण आणि कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.